नमस्कार मित्रांनो, assal_marathi_kokankar या चॅनलवरून थेट कोकणातून sharad_niwate म्हणजे स्वागत करत आहे. मी आत्ता mahad तालुक्यामध्ये खुटील गाव रामवाडी या ठिकाणी जात आहे, अरुण भुवड यांच्या घरी. तर बघा कसं वातावरण mahad तालुक्यामध्ये शांत वातावरण आहे. बघा हिरवागार सगळीकडे आहे.
आज मी चाललोय खुटील गावामध्ये, रामवाडी, mahad तालुका. हा बघा, याला काजूपाटा म्हणतात. एक महाडला रस्ता गेला, एक बिलुशीला आणि हा नरवण. अरुण भुवड यांच्या त्यांचा बाजारामध्ये Walang ला पावसाने लवकर हजेरी लावली. 8 मेला सर्व वातावरण हिरवागार करून टाकले. झाडे वगैरे हिरवीगार झाली. गुरांचा चारा तयार झाला. गुरे खुश आहेत. डाव्या साईडला रस्ता गेलाय तो कुंभारवाडा, नरवण कुंभारवाडा. समोर गेलाय तो खुटील, रामवाडी, दत्तवाडी, मूलगाव, आदा, घोडबेकोन, मोद्दाडी, आदिवासीवाडी. हा 7 ते 8 वाड्या आहेत. हा बघा नरवण फाटा. डाव्या साईडला रस्ता गेलाय तो आदिवासी वाडी आणि उजव्या साईडला गेलाय तो नरवण बौद्धवाडी. थोड्याच अंतरावर रामवाडी आहे. त्यांचा नाका दाखवा तुम्हाला. 4-5 त्याला गेला रस्ता मूलगाव, गाणी, रामवाडी, घोडबेकोन, बोद्दाडी.
आम्ही आलो आहे खुटील गावामध्ये, नाक्यावरच आहेत. हा रस्ता समोर गेला आहे तो मुलगाव गाणी आणि सरळ रस्ता गेला आहे तो रामवाडी.
समोर रामवाडी, कृष्णावाडी, बोद्दाडी आणि घोडबेकोन हा सर्व रस्ता गेला. हा छोटासा पूल आहे नदीचा.
समोर रस्ता गेला आहे तो कृष्णावाडी मुंबुर्शी आणि हा डाव्या साईडला रस्ता गेला आहे तो घोडबेकोण बोद्दाडी khutil_aadivasi_vadi. बघा परिसर कसा हिरवागार झाला आहे.
आणि हा स्वारा कोणाचा? हा मोगरा. अशी सुंदर फुलं आहेत. कुठे जावला? हा हो स्वरा, कुठे जावला?
khutil_aadivasi_vadi, raigad जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, स्वयंपाकघर.
अंगणवाडी. लोकांची पाऊस पडल्यामुळे फाटी वगैरे लाकडं वगैरे भरायची राहिली, ते आता काम सुरू आहे. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.